Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज आपण बनवूया एक नवीन डिश जी की शिळ्या पोळ्यांपासून बनवल्या जाते. घरी खूप सगळ्या पोळ्या आहेत, मग त्याचं काय करायचं? चला तर मग मी तुम्हाला एक नवीन डिश सांगते. तर आज आपण बनवूया पोळ्यांचा चुरमा. सो पोळ्या त्यांना छान बारीक करून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता किंवा हाताने पण करू शकता. त्यानंतर कढईमध्ये तेल घ्यायचं, राई टाकायची, जिरा टाकायचा, सोबतच कढीपत्ता टाकायचा, शेंगदाणे टाकायचे आणि कांदा टाकायचा. त्यानंतर त्यांना लाल होऊ द्यायचं. त्यानंतर इकडे आपण एका वाटीमध्ये चटणी, मीठ, हळद आणि जिरा पावडर काढून घेऊया. त्यांना छान त्या तेलामध्ये टाकूया. सोबतच आपण टोमॅटो ॲड करूया, कोथिंबीर ॲड करूया आणि मटर असेल घरी तर मटर पण ॲड करू शकता. त्यानंतर त्यांना छान शिजू द्यायचं. शिजल्यानंतर आपण त्यामध्ये पोळ्यांचा चुरमा टाकूया. तो छान परतून घेऊया. परतल्यानंतर आपण त्याला छान वाफ येऊ देऊ आणि वाफ आल्याच्यानंतर आपण त्यामध्ये थोडी साखर ॲड करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सोबतच आपण स्नॅक्ससोबत किंवा वेपर्ससोबत किंवा आपण लोणच्यासोबत त्याला खाऊ शकतो. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.